नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची अपडेट आहे. नवीन वर्षामध्ये लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर रुपये कधी मिळणार आहे, त्याचबरोबर जानेवारीचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे, याबाबतची महत्त्वाची माहिती आपल्याकडे आलेली आहे. लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर रुपये आणि जानेवारीचा हप्ता हे दोन्ही केव्हापासून त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे याबाबतची सविस्तर माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी दिलेली आहे. लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे वर्षाच्या शेवटी. आता लाडक्या बहिणींना जानेवारीच्या हप्त्याची वाट पाहत आहे. लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता हा मकर संक्रांती अगोदर देण्यात येणार आहे. लाडक्या बहिणींची मकर संक्रांत इथे सरकार गोड करणार आहे. त्या त्यामुळे लाडक्या बहिणींना जो जानेवारीचा हप्ता आहे दीड हजार रुपयाचा, तो सरकार मकर संक्रांतीच्या अगोदर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करणार आहे. त्याचबरोबर दोन हजार शंभर रुपये जे निवडणुकीमध्ये घोषित केले होते ते केव्हापासून मिळणार आहे लाडक्या बहिणींना? मार्चमध्ये सरकारचं बजेट अधिवेशन होणार आहे. त्या अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणींच्या दोन हजार शंभर रुपयासाठी तरतूद करण्यात येणार आहे आणि तरतूद केल्यानंतर लाडक्या बहिणींना एप्रिलपासनं, नवीन आर्थिक वर्ष आपलं एप्रिलपासनं चालू होतं, एप्रिलपासनं लाडक्या बहिणींना एक हजार दोन हजार शंभर रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातील, अशी सविस्तर माहिती आपल्याला महिला व बालविकास मंत्री यांनी दिलेली आहे. धन्यवाद.